बेल घ्या. मी म्हटलं नाही घेणार. तुम्ही माझ्यावर खोटा गुन्हा रजिस्टर केलेला आहे. तुम्ही खोटा गुन्हा रजिस्टर केल्यानंतर आता तुम्हाला जे कारवाई करायची आहे, मला उचलून तुम्ही जेलमध्ये टाकायचं असेल तर मी बेल घेणार नाही. मी जेल जायला तयार आहे, पण या लोकांना मी सोडणार नाही. कागद सोपून आलं आणि त्यांना सांगितलं की आता तुमच्यावर आहे, कारवाई करा, शोधा. इतका मंत्र्याकडे जे गोरगरिबांची, दलित समाजांचे गोरगरीब लोकांची जमीन आहे, ते जमीन आपल्या मुलांच्या नावावर ट्रान्सफर. तुम्हाला तीनशे स्क्वेअर फीट जागा मिळत नाही आणि महाशय दस दस एकर जागा, दहा दहा एकर जागा आपल्या मुलांच्या नावावर करून घेतात. कोणीही बोलायला तयार नाही. कलेक्टर साहेब गप, तहसीलदार साहेब गप, पोलीस काही करायला तयार नाही. तुम्ही करा नाही करा, लोक माझ्या सोबत आहे. मला माहित आहे मला काय करायचं आहे आणि हे लोक काय करणार आहे. आपण अंकित इंगळे साहेब, या एरियातले आमचे कॉर्पोरेटर आरिफ हुसैनी साहेब, विकास येडके साहेब आणि इथे उपस्थित माझे बंधू भगिनींनो, मी सर्वप्रथम आरिफ हुसैनीला खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी इथे सर्वांना लोकांना आम्ही तुम्ही बोलवले आणि आज एक या इमारतीच्या उद्घाटनसाठी. मला माहित आहे की आपण लोकांनी जे आशीर्वाद दिला होता त्या आशीर्वादामुळेच मी दिल्लीपर्यंत जाऊ शकलो होतो. मी खासदार झालं तर आपल्यामुळेच झालं होतं. मी वारंवार हे बोलत राहिलेलं आहे. दुर्दैवाने यावेळी माझं लक नाही होतं, जाऊ शकलं नाही. विधानसभेमध्येही दोन हजार मतांनी पडलं, पण तरी सुद्धा आम्ही आमचं जे काम आहे, जे लक्ष आहे ते सोडलं नाही. ते काम आम्ही सातत्याने करत आहे. आपल्याला माहित असेल की मागच्या अनेक वर्षापासून आता महानगरपालिकेमध्ये कोणताही कॉर्पोरेटर नाही आहे, त्यांचा टर्म संपलेला आहे. तरी सुद्धा आमचे कॉर्पोरेटर्स असू द्या किंवा मागचे जे कॉर्पोरेटर्स आहे ते गौतम खरात असू द्या, मिलिंद दाभाडे साहेब असू द्या, ते त्यांनी हे बघितलं नाही की आमचा काळ संपलेला आहे, आता आम्ही काम करणार नाही जोपर्यंत निवडणूक होणार नाही. त्यांनी हे बघितलं नाही की आता निवडणूक आल्यानंतरच आम्ही काम करू. सातत्याने ते काम करत राहिलेले आहे आणि मला अभिमान आहे की माझ्या सगळ्या पार्टीचे जे कॉर्पोरेटर्स आहे, ज्याप्रमाणे जे काम करत आहे, आपल्याला काय पाहिजे? आपल्याला छोटासा एक सभागृह पाहिजे. आपल्या लोकांची आशा काय असतं की माझ्या घराला पाणी यायला पाहिजे, वेळेवर पाणी यायला पाहिजे, माझ्या घराच्या समोर कचरा नको पाहिजे, माझ्या घराच्या समोर चांगला रस्ता पाहिजे. हेच आपली आशा आहे. आपण काही जास्त मागत नाही आहे. पण आज शहरामध्ये आपण विचार करा की इतक्या कष्टाने बांधलेला घर जेव्हा पाडण्यात येतं तर त्या लोकांचं काय हाल होत असेल तुम्ही त्याचा विचार करा. आज पूर्ण शहरामध्ये ज्या प्रकारे तोडफोड सुरू आहे, तेही लोक गरीब आहे, त्यांनी किती कष्टातून ते पैसे कमवून ते घर बांधले असेल आणि याची जबाबदारी थांबवण्याची कुणाची होती? या सत्तेमध्ये बसलेले लोक आहे. माझा प्रश्न ते हे आहे की जेव्हा ते तुम्ही हे म्हणत असेल की हे इलिगल कन्स्ट्रक्शन आहे, हे गैरकानूनी आहे, ते अतिक्रमण आहे, मग ज्यावेळी ते बांधत होते तर महानगरपालिका का झोपली होती का त्यावेळी? का त्यावेळी थांबवण्यात आलेलं नाही? अनेक वर्षापासून अनेक वर्षापासून दशकापासून ते लोक तिथे राहत आहे आणि आज बुलडोझर आणत दररोज तुम्ही हजारोच्या संख्येने छोटे मोठे जे घर आहे, कारोबार आहे, एका साईडला नरेंद्र मोदी साहेब हे म्हणतो की आम्ही हर गोरगरीब लोकांचा लोकांना आम्ही एक छत देणार, एक घर, पक्का घर देणार, आणि दुसऱ्या साईडला जे घरामध्ये राहत आहे त्यांना रस्त्यावर तुम्ही आणत आहे. हे कितपत योग्य आहे? कोणी याच्या बाबतीत विचार करणार? जेव्हा मुकुंदवाडीमध्ये पहिल्यांदा बुलडोझर गेलं होतं, कोणत्याही नेता तिथे गेला नाही होतं. दलित वस्ती आहे तिथे, सगळ्यात मोठी दलित वस्ती आहे, तिथे सर्वप्रथम जाणारा कोण कोणी होतं तर इम्तियाज जलील होतं. तिथे जाऊन लोकांना आश्वासन दिलं होतं की मी तुमच्या पाठीशी उभे राहणार आहे. पण दुर्दैवाने जेव्हा महानगरपालिका हायकोर्टामध्ये गेली, हायकोर्टानेही त्यांच्या बाजूने निकाल दिला आणि हायकोर्टाने सांगितलं आता कोणीही अडथळा निर्माण कराल तर त्यांच्यावर एफ I R register करा. पण माणुसकी काही असायला पाहिजे का नको? आज पावसाच्या वेळी सुप्रीम कोर्टाचे जजमेंट्स आहे, किती एक सुप्रीम कोर्टाने ऑर्डर केलेला आहे की पावसा पावसाळ्यातले जे चार महिने असतात त्या वेळेत कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण काढू नये, कोणत्याही घराला पाडू नये, कोणत्याही दुकानाला पाडू नये. हे जजमेंट्स असून सुद्धा ते असून सुद्धा आज हे होत असेल तर याची जबाबदारी कोण कोण घेणार? इम्तियाज जलीलचा हे दोष आहे. इम्तियाज जलील यासाठी दोषी ठरला आहे की जे गोरगरीब लोकांची, एस सी समाजाची, बुद्धिस्ट समाजाची जी जमीन होती ते एका मंत्री आपल्या स्वतःच्या मुलांच्या नावावर करून घेतो, तर तो मंत्री काय करतो? आपल्या समाजाचे काही ठेकेदारांना जे पैसे घेऊन काम करतात, तुमच्या हक्काचे पैसे घेऊन ते आपल्या स्वतःच्या खिशामध्ये टाकतात, त्यांना मोर्चे काढावे लाग काढायला लावतो की इम्तियाज जलीलला अरेस्ट करा. इतका मोठा भ्रष्टाचार केल्यानंतर माझी अपेक्षा हे होती की पूर्ण समाज पूर्ण ताकदीने त्याचा विरोध करेल, पण मोर्चा काढण्यात आला की इम्तियाज जलीलला अरेस्ट करा.
एका मंत्र्याचा ड्रायव्हर, गाडी चालवणारा, त्याच्या नावाने दीडशे कोटी रुपयाची जमीन या प्रशासन एका ड्रायव्हरच्या नावावर करून घेतली, कारण ते ड्रायव्हर जे आहे ते एका मंत्र्याचा ड्रायव्हर आहे, संदीपान भुमरेच्या मुलाचा ते ड्रायव्हर आहे. सगळा नियम मोडून तोडून, सगळं नियम एका साध्या साधाचा कागद, नोटरी केलेला कागदावर सिटी सर्वे ऑफिस ते जालना रोडची तीन एकर जागा जे आहे ते मंत्र्याच्या ड्रायव्हरवर ट्रान्सफर करतात. कोणीही बोलायला तयार नाही आहे, कोणीही विरोध करायला तयार नाही आहे. आणि जसा मिलिंद भाऊने, गौतम भाईने सांगितलं, रमाई नाव कुणाचं आहे, आपल्याला या गोष्टीचाही लाज वाटत नाही की रमाई आंबेडकर नावांच्या जे स्कीम सरकारने सुरू केली होती गोर गरीब बुद्धिस्ट समाजाला, एस सी समाजाला छोटे छोटे पक्के घर बांधण्यासाठी, अडीचशे तीनशे स्क्वेअर फीटचं घर बांधण्यासाठी तुम्हाला अडीच लाख रुपये सरकारकडून मिळतं. किती लोकांना आतापर्यंत पैसे मिळालेले आहे? पूर्ण पैसे किती लोकांना या समाजाचे? मिलिंद भाऊने जसं म्हटलं ते मुस्लिम समाजाला मिळत नाही ते पैसे. ते गोर गरीब एस सी समाज ज्यांच्याकडे पक्का घर नाही आहे, टीनच्या शेडच्या खाली ते राहत आहे, त्यांच्या नावाने एक गँग झालेली आहे. आपल्या समाजाचे काही स्वयंघोषित जे मोठे नेते झालेले आहे, मोठ्या मोठ्या गाड्यामध्ये फिरत आहे, मोठ्या मोठ्या सोन्याच्या चेन गळ्यात घालून ते फिरत आहे. बोगस फाईल तुमच्या नावाने तयार करण्यात आलेली आहे. बैठ जा राजा, बैठ जा. बैठो उसको, बैठो. तुमच्या नावाने ते फाईल तयार करण्यात येत आहे आणि ते पैसे अडीच लाख पैकी तुम्ही फक्त कागदात कागद द्या आम्हाला आणि त्या कागदाच्या ऐवजी आम्ही तुम्हाला पन्नास हजार रुपये देऊ. खुश तुम्ही, अरे मला पन्नास हजार रुपये मिळत आहे, पण तुमच्या हक्काचे दोन लाख रुपये, तुमच्या नावाने काढलेले दोन लाख रुपये ते कुठे जात आहे? तर या पुढाऱ्यांच्या खिशात जात आहे. मी आपल्याला शब्द देतो, हे जे मोठे नेते आहे खंडागळे साहेब, तुम्ही आमच्या सोबत, मिलिंद भाऊ तुम्ही आमच्या सोबत, गौतम भाई, प्रधान साहेब तुम्ही आमच्या सोबत राहा. मी तुम्हाला शब्द देतो, हे मोठे मोठे जितके नेते हे आजपर्यंत तुमच्या हक्काचे पैसे खाल्लेले आहे ते सगळ्यांना तुरुंगात पाठवण्याची जबाबदारी इम्तियाज जलील घेणार आहे.
आपल्या स्वतःच्या समाजात गोरगरीब लोकांचे पैसे असं खाणं आणि कोणीही यांना विचारणार नाही. कारण काय आहे की मोठे गुंड झालेले आहे, कोणी बोललं तर गुंड्यांना पाठवलं. भडकल गेट ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे त्याच्या समोर माझा जन्म झालेला आहे. मी मोठा झाला ते पुतळ्याला बघून, डॉक्टर बाबासाहेबांना बघून मी मोठा झालेला आहे त्या भडकल गेट. आणि ज्या बाबासाहेबांची उंगली ते दाखवत आहे ते माझ्या घराकडे दाखवत होते बाबासाहेब आंबेडकर. आणि तुम्ही माझ्यावर केसेस करतो, तुम्हाला असं वाटतं की इम्तियाज जलील घाबरणार. त्या मंत्र्यांनी ज्याचा भ्रष्टाचार मी उघड केलं ते पोलीस कमिशनरांना फोन करतो, डीसीपीला, एसीपीला, पीआयला फोन करतो आणि सांगतो की इम्तियाज जलीलवर तुम्ही एफ आय आर रजिस्टर करा आणि पोलीस करून टाकतो. माझ्यावर एफ आय आर रजिस्टर करतो, कारण एकच आहे की इम्तियाज जलील आता एफ आय आर झालेला आहे, ते घाबरणार, काही बोलणार नाही. इम्तियाज जलील घाबरणार नाही, डरणार नाही, झुकणार नाही. माझी जे लढाई आहे ते तुमच्यासाठी आहे. मला माहित नाही आहे की किती लोक त्या मोर्चामध्ये आले होते, पण एकदा याचा विचार करा की तुमचे अडीच अडीच लाख एक एक मोठा मोठा जे नेते आपल्याला स्वतःला स्वयंघोषित नेता आपल्या समाजाचा म्हणणारा तीन तीनशे बोगस फाईल्स तयार करण्यात आले आहे. एक एक मोठ्या नेत्याने तीन तीनशे, एका माणसाला अडीच लाख रुपये मिळते. विचार करा तीनशे लोकांना किती पैसे आणि त्यांच्या खिशात किती पैसे जातात. ये लड़ाई ये सिर्फ मेरी लड़ाई नहीं है, ये लड़ाई इस समाज के उन बड़े नेताओं की है जिनसे कल ये समाज सवाल करने वाला है. आज हम खड़े हुए हैं. इम्तियाज जलीलला आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, त्याच्या घरावर आम्ही हल्ला चढवू. एक नेता म्हणतो याला का, कापून टाकू, अशा प्रकारची भाषा का? मंत्री साहेबांनी पैसे दिले तर खूप जोर आला तुम्हाला. मंत्री साहेब अडीच वर्षासाठी असणार आहे. मी चोवीस वर्ष पत्रकार होतो आणि मी येणारा चोवीस वर्ष आमदार खासदार नाहीही राहिलं तर मी पत्रकारिता जे जे काम आहे जे मी आज करत आहे ते मी सुरूच ठेवणार आहे तसं. तो ये गलतफहमी में मत रहो कि, कि कोई नेता तुम्हें बचाने के लिए आएगा.
आज माझ्यावर पोलीस दबाव टाकत आहे की साहेब नोटीस घ्या, आम्हा आम्हा- आमच्यावर दबाव येत आहे. मी मला नाही घेणार, कोणत्याही परिस्थितीमध्ये सोडणार नाही. आज मला या गोष्टीचा अभिमान आहे की आज या समाजाचे जे चांगले नेते आहे, खूप त्यांची संख्या आहे, पण त्यांनाही आता वेळ आलेली आहे की त्यांनाही उभे राहायला पाहिजे आणि पूर्ण ताकदीने हे जे काही समाजाचे विरोधी लोक आहे, समाजाचे दुश्मन आहे, समाजाला लुटून खाणारे लोक आहे, हे कोण लोक आहे सगळ्यांना माहित आहे. कोणकोणत्या एरियामध्ये किती पैसे, किती बोगस फाईल तयार केलेले आहे. एक दोन चार दिवस थांबा, फक्त दोन चार दिवस, जितकं झोप काढता येतं झोप काढून घ्या. त्याच्यानंतर मी सगळं काढणार, सगळं दाखवणार. आणि मी असं नाही आहे की मी फक्त आरोप करतो. जेव्हा संजय शिरसाटच्या विरोधात इम्तियाज जलीलने आरोप केलं तर सगळे डॉक्युमेंट्स, सगळे पेपर्स, कागदपत्र घेऊन इम्तियाज जलील मुंबईच्या सीबीआय ऑफिसमध्ये स्वतः जाऊन आलो मी. सीबीआय डायरेक्टरला ते सगळे डॉक्युमेंट्स दिलं. अँटी करप्शन ब्युरोच्या डायरेक्टर जनरल त्यांच्याकडे ते सगळं एकत्र येऊन हे लढा उभा करण्याची वेळ आलेली आहे. आणि मला विश्वास आहे की समाजातले जे जे ज्येष्ठ नेते आज आमच्या सो- सोबत बसलेले आहे, आम्ही आणि ते सगळं मिळून हे सगळं जे भ्रष्टाचार चाललेला आहे अनेक वर्षापासून ते बाहेर काढू आणि जे गोरगरिबांच्या हक्काचा पैसा आहे ते त्यांना देण्यासाठी आम्ही आमचा लढा सुरू ठेवू. खूप खूप धन्यवाद. आरिफ भाई, आपको बहुत बहुत मुबारकबाद इस हॉल के लिए. धन्यवाद.